हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत खमंग dhokla. ढोकळ्याची रेसिपी आपण बनवणार आहोत. तुम्ही जर माझ्या पद्धतीने जर dhokla बनवला तर तुमचा dhokla नेहमी स्पॉन्जी आणि जाळीदार बनेल. काही टिप्स आणि ट्रिक्स वापरून आपण dhokla बनवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग आपण आपल्या ढोकळ्याची रेसिपी तयार.
तर dhokla बनवण्यासाठी मी इथे घेतलेला एक बाऊल आणि बाऊलमध्ये मी टाकणार आहे अर्धा ग्लास पाणी. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत लिंबू सत्व. लिंबू सत्व आपण आपल्या ढोकळ्यामध्ये टाकले की आपला dhokla चांगला स्पंजी होतो. त्यानंतर मी टाकणार आहे इथे दोन टेबलस्पून साखर. आपण जेव्हा ढोकळ्यामध्ये साखर साखर टाकतो तेव्हा ढोकळ्याची चव छान लागते, थोडी आंबट, गोड आणि थोडीशी. त्यानंतर आपण टाकणार आहोत मीठ चवीनुसार आणि दोन चमचे तेल. आता सगळं आपण साहित्य पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित आपण त्याला हलवून घ्यायचं आहे. आता आपलं साखर, मीठ आणि लिंबूसत्व पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी इथे घेतलेलं आहे एक वाटी बेसन. तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवढे व्यक्ती असेल त्यांच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकते. मी हे दोन व्यक्तीसाठी dhokla बनवत आहे, त्यासाठी मी फक्त एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बारीक बेसन पीठ मी इथं वापरलेलं आहे. त्याला चाळणीने व्यवस्थित चाळून घेतलं आहे, जेणेकरून आपला dhokla जो आहे तो व्यवस्थित बनेल आणि जेव्हा आपण पाण्यामध्ये बेसन पीठ मिक्स करू त्याने काही लम्प्स राहणार नाही. आता पाण्यामध्ये मी आता आपलं बेसन पीठ टाकणार आहे आणि व्यवस्थित चार ते पाच मिनटं व्यवस्थित त्याला पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता मिक्स झालेलं मिक्सचर आपण दहा मिनटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत मी इकडे गॅस पेटवून घेतलेला आहे. गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढई आपण प्री हीट करून घेणार आहोत. त्यामध्ये टाकलेलं आहे मी एक ग्लास पाणी व त्यात ठेवणार आहे मी वाटी, जेणेकरून मी ढोकळ्याचा डब्बा ज्यावर कुक कढईमध्ये ठेवेल तर वाटीचा त्याला सपोर्ट भेटेल. आता डब्याला आपण लावून घेऊया तेल. व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला dhokla याला चिटकणार नाही. आता आपलं पीठ व्यवस्थित भिजून तयार आहे आणि कढई पण आपण प्री हीट करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी टाकणार आहे एक चमचा बेकिंग सोडा. त्यामध्ये त्याच्यावर टाकूया आपण थोडंसं पाणी. पाणी टाकलं की आपला बेकिंग सोडा ॲक्टिवेट होणार आणि व्यवस्थित आपण त्याला एक मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकाच डायरेक्शनला आपण त्याला हलवायचं आहे.
तुम्ही बघू शकता आपलं बॅटर आता हळूहळू हळूहळू आता मस्त फुलत चाललं आहे आणि हलकंसुद्धा झालं आहे. त्याच्यामध्ये बबल्स पण तयार झालेले आहेत. व्यवस्थित एक मिनटं व्यवस्थित आपल्याला वे त्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला बेकिंग सोडा आपल्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आणि लगेच आपण ते बॅटर मिक्स केलेलं आपल्या डब्यामध्ये टाकणार आहोत. आपल्याला ही प्रोसेस पटपट करायची आहे. जोपर्यंत आपला बेकिंग सोडा ॲक्टिवेट आहे तोपर्यंतच आपल्याला लगेच त्याला कढईमध्ये ठेवायचं आहे शिजण्यासाठी. आता एक एक दोन वेळा टॅप करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण याला कढईमध्ये ठेवूया. मी कढई आधी प्री हीट करून घेतलेली आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. लगेचच आपण याला झाकण लावून पन वीस ते पंचवीस मिनटासाठी आपण हे dhokla आपला शिजवून घेऊया. आता आपला dhokla इथे व्यवस्थित शिजलेला आहे आणि फुगलेला देखील आहे. मी चाकू टाकून बघते. आपल्या चा चाकूला काहीही पीठ वगैरे काही लागलेलं नाही आहे. मग आपलं आता बॅटर व्यवस्थित शिजलेलं आहे असं आपण समजून घेऊया. डब्बा मी बाहेर काढून घेते. दहा ते पंधरा मिनटं आपण आता हा dhokla आपला व्यवस्थित थंड करून घेऊ. ढोकळ्यासाठी आता आपण कढई ठेव कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकलं आहे तेल. तेलामध्ये टाकणार आहे मोहरी आणि मधून कट केलेल्या मिरच्या. मिरच्या आपण जेव्हा या फोडणीमध्ये टाकतो आणि हे हे फोडणीचं पाणी आपण जेव्हा ढोकळ्यावर टाकतो तर ढोकळ्याची चव अजून वाढते. तर मी ते अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर यामध्येच टाकणार आहे मी एक चमचा साखर आणि थोडंसं चवीनुसार मीठ, जेणेकरून आपल्या ढोकळ्याची तिखट आणि गोड आंबट अशी चव लागेल. मी dhokla बनवताना अजिबातही त्याच्यामध्ये हळद वापरलेली नाही आहे. जर आपण त्याच्यामध्ये हळद वापरली तर बेकिंग सोडा आणि हळदीचं रिॲक्शन होऊन आपलं जे dhokla बनतो त्या त्याच्यावर थोडे रेड म्हणजे लाल कलरचे स्पॉट येतात. त्याच्यामुळं तुम्ही हळद टाकायची तर फक्त एक थोडीशी चुटकीभर तुम्ही हळद टाका, नाहीतर तुम्ही हळद स्किप केली तरी चालेल. तसा आपल्या ढोकळ्याला एकदम नॅचरल असा पिवळा कलर येतोच जर आपण हळद नाही टाकली तरी. आता मी dhokla इथे काढून घेतलेला आहे आणि त्याला चाकूने व्यवस्थित असे आपण कट करून घेऊया. dhokla अजून थोडा गरमच आहे.
आता मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते की आपला dhokla कसा बनलेला आहे, एकदम जाळीदार आणि एकदम स्पॉन्जी. तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी आपला dhokla बनवलेला आहे. फक्त काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही फॉलो करून, जर या व्हिडिओमध्ये जशा मी टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत जशा तुम्ही फॉलो करून जर हा dhokla बनवला तर तुमचा dhokla नेहमी स्पंजी आणि जाळीदार होणार. आपल्या ढोकळ्याला मधून व्यवस्थित जाळी पडलेली आहे आणि एकदम स्पंजी झालेला आहे आणि हा dhokla खाताना आपल्या गळ्यात जरासुद्धा अडकत नाही. आता आपण जे मिरचीचं पाणी जे बनवलेलं आहे, फोडणीचं पाणी, ते आपण याच्यावर टाकूया, जेणेकरून आपला dhokla अजून स्मूथ होईल. आणि मी गार्निशिंगसाठी टाकते यावर कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर चांगली मी याला स्प्रेड करून घेतलेली आहे. मी तुम्हाला अजून एक पीस दाखवते थोडा जवळून की आपला dhokla कसा स्पॉन्जी झालेला आहे, ते किती जाळी पडलेली आहे, किती मऊसूद झालेला आहे. आणि चव ही खायला खूप छान लागते, गोड, आंबट, थोडीशी तिखट. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता ढोकळ्यासाठी खाण्यासाठी आपण एक चटणी बनवणार आहोत. तर मिक्सीच्या जारमध्ये मी घेतलेली आहे खूप मोठी कोथिंबीर. मी इथे टाकलेली आहे एक मिरची. तुम्हाला हवं तिखट तर तुम्ही दोन मिरच्या टाका. त्यानंतर टाकायचा आहे पुदिना. जेवढी प कोथिंबीर आहे त्याच्यापेक्षा कमी पुदिना घ्यायचा आहे. त्यानंतर टाकला आहे मीठ, अर्धा लिंबू पिळलेला आहे. आणि याची सिक ग चटणी जर बनवायची असेल तर ही एक टिप आहे की तुम्ही जेव्हा ढोकळ्याला चटणी बनवाल तर dhokla त्याच्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून चटणीची चव अजून वाढते. तुम्ही ही चटणी ढोकळ्याबरोबर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही चटणी नक्की आवडेल. आता आपली चटणी तयार झालेली आहे आणि चटणीला कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि खायला देखील ही चटणी खूप चवदार लागते. तुम्ही ढोकळ्याबरोबर किंवा इतर दुसऱ्या कशावर ही चटणी खाऊ शकता. आता मी एका प्लेटमध्ये dhokla सर्व केलेला आहे.